नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, तीस मार्चला आहे गुढीपाडवा आणि
या गुढीपाडव्यापासूनच चैत्र नवरात्राला सुरुवात होत असते आणि त्याचबरोबर यासोबतच दोन नवरात्र आणखीन सुरू होतात, जे म्हणजे एक असते रामनवरात्र आणि एक असते हनुमान नवरात्र. असे तीन नवरात्र गुढीपाडव्याला म्हणजे चैत्र पाडव्यापासून सुरू होत असतात. आणि बघा, या काळामध्ये म्हणजे चैत्र पाडव्यापासून ते पौर्णिमेपर्यंत या काळामध्ये आपण जी काही सेवा करू त्याचं तीन पट पुण्य आपल्याला मिळत असतं. म्हणून आपल्याला या काळामध्ये जास्तीत जास्त सेवा करायची असते. बघा मंडळी, आई भगवतीचेही आपल्या कुलदेवीचेही चार नवरात्र असतात. बघा मंडळी, पाडव्यापासून आपले चैत्र नवरात्र सुरू होत असते. बघा, नवरात्र हे चार असतात. पहिलं असते शारदीय नवरात्र, दुसरं म्हणजे चैत्र नवरात्र आणि दोन नवरात्र हे गुप्त नवरात्र असतात. तर त्यामध्येच त्यामधील सर्वात महत्त्वाचं म्हणजे चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र. तर हे चैत्र नवरात्र सुरू होत आहे नऊ पाडव्याच्या दिवसापासून. तर या दिवसापासून आपल्याला आपल्या भगव आई भगवतीची, आपल्या कुलस्वामिनीची सेवा आपल्याला करायची असते. बघा, ज्याप्रमाणे आपण शारदीय नवरात्रामध्ये आई भगवतीची सेवा करतो त्याचप्रमाणे आपल्याला या चैत्र नवरात्रामध्ये सुद्धा आपल्या आई भगवतीची, आपल्या कुलस्वामिनीची सेवा करायची असते. तर बघा मंडळी, यामध्ये आता आपल्याला कुठली सेवा करायची आहे, कशी करायची आहे, कधी करायची आहे, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, ज्याप्रमाणे आपण शारदीय नवरात्रामध्ये आपल्या आई भगवतीचा आपण कलश स्थापन करत असतो, घट बसवत असतो, त्याचबरोबर आपण अखंड दिवा तिथे स्थापन करत असतो, त्याचबरोबर आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असतो, देवीचं नऊ दिवस आपण कुंकुमार्चन करत असतो. अगदी त्याचप्रमाणे आपल्याला या चैत्र नवरात्रामध्ये सुद्धा आपल्याला दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहेत. बघा, ही सेवा म्हणजे आई भगवतीची अति उच्च कोटीची सेवा मानली जाते. या सेवेमुळे तुमचं कुठलंही अडलेलं काम असो, कुठलीही तुमची अडचण असो, समस्या असो, अगदी कुठलीही असो, मुलांविषयी असो, शारीरिक मानसिक कुठलीही असो, खूप दिवसापासून तुमच्या कुणाकडे पैसे अडकलेले आहेत किंवा घरामध्ये पैसा टिकत नाहीये किंवा मुलांच्या शिक्षणाविषयी काही प्रॉब्लेम्स असतील, सर्व तुमच्या अडचणी या दुर्गा सप्तशतीच्या पाठामुळे तुमच्या दूर होतात. म्हणून आपल्याला या नवरात्रामध्ये आई भगवतीची दुर्गा सप्तशतीचा पाठ करून आपल्याला तिची सेवा करायची आहे. आता कसा करायचा हा दुर्गा सप्तशतीचा पाठ, याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे, तरी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तिथे जाऊन तोही व्हिडिओ नक्की बघा.
तर बघा मंडळी, आपल्याला या चैत्र नवरात्रामध्ये म्हणजे नऊ एप्रिलपासून ते पौर्णिमेपर्यंत आपल्याला या दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे आपल्याला संकल्पयुक्त आपल्याला चौदा पाठ करायचे आहेत. बघा, अमावस्या ते पौर्णिमा या पंधरा दिवसाचा पिरियडमध्ये तुम्ही चौदा पाठ म्हणजे दररोज एक पाठ जरी केला तरी तुमचे आरामशीर चौदा पाठ तुमचे होऊन जातात. आणि ही आई भगवतीची अति उच्च कोटीची सेवा मानली जाते. चौदा पाठ करणं म्हणजे खूप मोठी सेवा आपल्याकडून घडत असते. बघा, यामध्ये काही जर तुम्हाला प्रॉब्लेम्स आले, मासिक धर्म काही आला तर ते चार दिवस तुम्ही सोडून द्यायचे आणि पुढं चार दिवस पाच दिवस तुम्ही ती सेवा नंतरही तुम्ही करू शकता. तर बघा मंडळी, जर तुम्हाला घरी करणं शक्य होत असेल तर तुम्ही घरी करा, नाहीतर या काळामध्ये चैत्र नवरात्रापासून ते पौर्णिमेपर्यंत दररोज केंद्रामध्ये म्हणजे स्वामी समर्थ केंद्र जर तुमच्या जवळ असेल तर त्या केंद्रामध्ये दररोज ही सेवा घेतली जाते, दुर्गा सप्तशतीचा पाठ घेतला जातो. जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही केंद्रात घेऊ शकता, पण जर नाही तुम्हाला घेणं झालं तर तुम्ही घरी घेऊ शकता. तर आता घरी घ्यायचं आहे तर आपल्याला काय काय वाचायचं आहे, कसं नियम काय आहेत हे जाणून घेऊया. तर बघा मंडळी, यामध्ये आपल्याला काय काय वाचायचं आहे हे पाहूया. बघा, सर्वात अगोदर आपल्याला स्वामी स्तवन म्हणायचं आहे, पठन करायचं आहे. नंतर एक माळ श्री स्वामी समर्थ आणि एक माळ नवार्णव मंत्र आपल्याला पठन करायचं आहे. बघा, तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ एखाद्या समस्येसाठी जर करत असाल, जी समस्या तुमची सॉल्व्ह होत नाहीये, खूप दिवसापासून काही अडलेलं काम आहे, तर तुम्ही काय करायचं आहे, यात दोन माळी घ्यायच्या आहेत, श्री स्वामी समर्थ आणि नवार्णव, आणि त्याचबरोबर एक माळ गायत्री मंत्राची सुद्धा तुम्ही जर घेतली तर तुमच्या तुमचं म्हणजे या सेवेमुळे तुमचं ही सेवा इतकी पॉवरफुल आहे की तुमचं कुठलंही अडलेलं काम असो ते काम तुमचं पूर्णत्वास जा जातं म्हणजे जातंच. त्यानंतर हे झाल्याच्या नंतर आपल्याला देवी कवच पठन करायचं आहे, त्यानंतर अर्गला स्तोत्र, त्यानंतर किलक स्तोत्र, त्यानंतर रात्री सूक्त, नंतर देवीचे पाच मंत्र म्हणायचे आहेत आपल्याला, जे आपल्याला पुस्तकामध्ये दिलेले आहेत. आणि नंतर एक ते तेरा अध्याय आपल्याला पठन करायचे आहेत. आणि त्यानंतर तंत्रोक्त देवी सूक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य आणि त्यानंतर सिद्ध कुंजिका स्तोत्र आपल्याला पठन करायचं आहे. आणि त्यानंतर श्रीसूक्त घ्यायचं आणि त्यानंतर जे क्षमा प्रार्थना स्तोत्र आपल्याला घ्यायचं आहे. हे जेव्हा आपलं पूर्ण आपलं वाचून होतं त्यावेळेस आपला एक पाठ पूर्ण होत असतो. आणि बघा, आपल्याला त्याच्यामुळे म्हणजे आपण या पुस्तकामध्ये दिलेला सर्व ग्रंथ आहे तो जवळपास सर्वच ग्रंथ आपल्याला पठन करायचा आहे. त्यामध्ये फक्त सिद्धकुंजिका स्तोत्र दिलेलं नाही, ते आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे, तुम्ही ते तिथे जाऊन ते वाचायचं आहे. बघा, ज्यावेळेस आपण असा पाठ करतो त्यावेळेस आपली सेवा आई भगवतीपर्यंत पोहोचली जाते आणि पूर्ण आपली सेवा आईपर्यंत पोहोचते आणि तेव्हाच आपल्याला त्याचं पूर्ण फळ मिळत असतं.
आणि बघा मंडळी, जर तुम्हाला खूपच तुमचं काही अडलेलं काम आहे, खूप मोठी समस्या आहे, तर त्यावेळेससुद्धा तुम्ही काय करायचं आहे, हे जे राहू काळ असतो बघा, दर दिवसामध्ये प्रत्येक दिवसाला दीड तासाचा एक राहू काळ असतो आणि आपलं हे दुर्गा सप्तशतीचा पाठसुद्धा आपला एक पूर्ण पाठ वाचायला आपल्याला एक ते दीड तास तर लागतोच. तर या दीड तासात त्या राहू काळामध्ये त्या दीड तासात जर तुम्ही दररोज जर वाचलं तर तुमची कुठलंही कुठलंही कोर्टाचं काम असो किंवा कुठलीही भयानक तुमची परिस्थिती आहे आणि त्याला त्याच्यापासून तुम्हाला मार्गच मिळत नाहीये, तर ती सुद्धा कामं ज्या वेळेस तुम्ही या राहू काळामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ करता तर ते तुमचं काम पूर्णत्वास जातंच आणि तुम्हाला त्यामध्ये यशही मिळतं. बघा, कुठलंही काम असो, तुम्ही ही राहू काळामध्ये जर दुर्गा सप्तशतीचा पाठ केला तर ते काम तुमचं पूर्ण होतंच. जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही या राहू काळामध्ये तुम्ही संकल्पयुक्त तुम्ही हे चौदा पाठ करा. बघा, तुमच्या सर्व इच्छा आई भगवती पूर्ण करणारच. आणि बघा, ज्या वेळेस आपण आई भगवतीची सेवा करत असतो म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ आपल्या घरामध्ये होत असतो, त्यावेळेस आपल्या घरामध्ये मांसाहार कोणीही करायचा नसतो आणि घरामध्ये बनवायचा नाही आणि बाहेरूनही कोणी खाऊन यायचा नाही. त्यानंतर परान्नही जो कोणी हे दुर्गा सप्तशतीचा पाठ करत आहे त्याने परान्न घ्यायचं नाही, म्हणजे दुसऱ्याच्या घरचं खायचं नाही. आता बघा, जर आपल्यापैकी बरेच जण बाहेर शिक्षणासाठी, नोकरी व्यवसायासाठी बाहेर राहतात, मग त्यांनी ते मेसचं खातात, मग त्यांनी काय करायचं, तर त्यांनी ज्या वेळेस ते म्हणजे या काळामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ करत आहेत तर त्यावेळेस त्यांनी पैसे द्यायचे आणि नंतर तिथे जेवण करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला परान्न न खाता आपल्याला हा दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. आणि जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असाल तर तुम्हाला ब्रह्मचर्याचंही पालन करावंच लागतं. तर अशी ही आपल्याला चैत्र नवरात्रा चैत्र पाडव्यापासून ते पौर्णिमेपर्यंत आई भगवतीची दुर्गा सप्तशतीचा पाठ करून आपल्याला अति उच्च कोटीची सेवा तिच्या से तिच्या चरणी रुजू करायची आहे. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.